ही गोष्ट आहे दोन हजार दोन सालची. एप्रिल महिन्यात राम गोपाल वर्मा यांचा कंपनी हा सिनेमा रिलीज झाला. अजय देवगण, मोहनलाल यांच्यासोबत कपाळावर आलेले केस, दिसायला देखना असा एक पंचवीस वर्षांचा तरुण पोरगा होता. त्याचं नाव विवेक ओबेरॉय. पहिलाच पिक्चर, तोही राम गोपाल वर्मा यांचा आणि सोबत तगडी स्टारकास्ट. विवेकने सिनेमात केलेल्या चंद्रकांत म्हणजे चंदूच्या रोलचं कौतुक झालं. त्यामुळे त्याला दुसरी फिल्म यशराजची मिळाली. यशराज फिल्मचं बॅनर, मणिरत्नम यांची स्टोरी, गुलजारांचे लिरिक्स, ए आर रेहमानचं म्युझिक आणि सोबत राणी मुखर्जी. साथियामधून चॉकलेट बॉय विवेक लोकांसमोर आला. पहिल्या फिल्ममध्ये गँगस्टर तर दुसऱ्या पिक्चरमध्ये चॉकलेट बॉय. विवेकच्या व्हर्सटॅलिटीचं खूप कौतुक झालं, हवा झाली. पण हे फार काही दिवस टिकलं नाही. बॉलिवूडमध्ये नुकताच आलेल्या आणि स्थिर होण्याच्या प्रोसेसमध्ये असलेल्या विवेकचा बॉलिवूडच्या भाईसोबत वाद झाला आणि तिथून विवेकच्या बॉलिवूड करिअरचा डाऊनफॉल सुरू झाला. त्यानंतर त्याला ना कुठले मोठे पिक्चर मिळाले ना त्याचे पिक्चर चालले. नाही म्हणायला शाहरुखचा काल, सुभाष घई यांच्या किसना अशा पिक्चरमध्ये त्यानं काम केलं, पण त्याला कमबॅक करता आलं नाही. यानंतरही विवेकचे सिनेमे यायचे, पण त्याची म्हणावी तशी दखल घेतली गेली नाही. आता विवेकची ही सगळी स्टोरी सांगायचं कारण म्हणजे मागच्या काही दिवसांपासून विवेक ओबेरॉयच्या संपत्तीबाबत होत असलेल्या चर्चा. बॉलिवूडमध्ये फारसं यश मिळालं नसलं तरी आज विवेकची संपत्ती ही तब्बल बाराशे कोटींपेक्षा जास्त आहे. पण बॉलिवूडमध्ये गणला तरी विवेकने हजार कोटींचा मालक होण्यापर्यंत जम कसा बसवला? विवेक ओबेरॉयने बाराशे कोटींचं साम्राज्य कसं उभं केलं? पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bol bhidu. दोन हजार दोन मध्ये विवेकचा कंपनी हा सिनेमा आल्यानंतर त्याला चांगल्या ऑफर येत होत्या. कंपनीच्या रिलीजनंतर विवेक साथिया ही फिल्म करत होता. तेव्हा एका रेल्वे ट्रॅक जवळ पिक्चरची शूटिंग सुरू होती. तेव्हा हजारो लोकांच्या जमावाने चंदू चंदू म्हणत विवेकला घेरलं होतं. तेव्हा साथियाचा डिरेक्टर शाद अली विवेकला म्हणाला होता, अरे विवेक, तू तो स्टार बन गया यार. आणि हे खरंही होतं. पहिल्या दोन्ही पिक्चर नंतर विवेक खरंच स्टार झाला होता. इंडस्ट्रीत त्याचं कौतुक झालं होतं. पण नंतर असं काय घडलं तर बॉलिवूडमध्ये विवेकचं करिअर सुरू होत त्याला चांगले पिक्चर मिळत होते. पण याच काळात इंडस्ट्रीत आणखी एक गोष्ट सुरू होती, ती म्हणजे सलमान खानच्या करिअरचा ग्राफ काहीसा घसरत होता. फिल्मच नाही पण त्याच्या वैयक्तिक आयुष्यात देखील वेगवेगळ्या घटना घडत होत्या. हम दिल दे चुके सनमच्या सेटवर त्याचे आणि ऐश्वर्या रायचे जुळलेले प्रेमाचे धागे तोपर्यंत विस्कटून गेले होते. ऐश्वर्या आणि त्याच्या ब्रेकअपच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. याच दरम्यान क्यू हो गया ना या सिनेमाचं शूटिंग सुरू होतं. अमिताभ बच्चन, ऐश्वर्या राय आणि विवेक ओबेरॉय अशी सिनेमाची स्टार कास्ट. याच फिल्मच्या शूटिंगवेळी सलमान सोबत ब्रेकअप झालेल्या ऐश्वर्याला विवेकने आधाराचा खांदा दिला असं बोललं जातं. बॉलिवूडच्या गॉसिप सर्कलमध्येही विवेक ऐश्वर्या यांच्या रिलेशनच्या चर्चा होऊ लागल्या होत्या. पण या सगळ्यात एक दिवस उजाडला.
एक एप्रिल दोन हजार तीनचा. या दिवशी देशात सगळीकडे एकाच गोष्टीची चर्चा सुरू होती, विवेक ओबेरॉयची प्रेस कॉन्फरन्स. एकोणतीस तारखेला सलमानने मला फोन करून शिव्या दिल्या, तू अगदी माझ्यासारखा बॅड गाय आहेस असं म्हणत मला मारण्याची धमकी दिली, त्याने मला एक्केचाळीस फोन केले असे अनेक आरोप विवेकने या प्रेस कॉन्फरन्समध्ये सलमान खानवर केले. विवेक ऐश्वर्यासोबत रिलेशनमध्ये असल्याच्या चर्चांमुळे सलमानने पॉझिटिव्ह होऊन विवेकला धमकी दिल्याचं बोललं गेलं. या प्रेस कॉन्फरन्समुळे विवेकला लोकांची आपल्याला सहानुभूती मिळेल असं वाटलं होतं, पण तसं काही घडलं नाही. त्यांना एकीकडे सलमानवर आरोप करून त्याची नाराजी ओढवून घेतली, तर दुसरीकडे ऐश्वर्यासोबत त्याचं नातंही पुढे गेलं नाही. विवेकच्या या एका प्रेस कॉन्फरन्समुळे त्याच्या बॉलिवूड करिअरला ग्रहण लागलं. असं बोललं जातं की या घटनेनंतर सलमानने इंडस्ट्रीत सगळ्यांना धमकी दिली होती की विवेकला मूव्हीमध्ये घ्यायचं नाही. पण तरी या घटनेनंतर विवेकने ओमकारा, शूटआउट ॲट लोखंडवाला, मस्ती सिरीज असे अनेक सिनेमे केले. त्यात त्याचं कौतुकही झालं. पण हळूहळू त्याला बिग बजेट सिनेमे मिळणं बंद झालं आणि विवेक अलगद बॉलिवूडच्या मेनस्ट्रीममधून साईडलाईन झाला. या काळात वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमधून तो त्याच्या अपयशाचं कारण सलमान आणि ऐश्वर्या आहेत असं सांगत राहायचा. त्यामुळे तो अजूनही सलमान खान सोबतच्या राड्यातून बाहेर आलाच नाहीये अशी चर्चा व्हायची. दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान त्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींची बायोपिक केली. या सिनेमातून त्याच्या कमबॅकची चर्चा झाली, पण ती फक्त चर्चाच राहिली. पण मागच्या महिन्यात विवेक ओबेरॉयने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यानंतर तो सतत चर्चेत आहे. हा व्हिडिओ कोणता? तर या व्हिडिओत विवेक त्याच्या घरच्यांसोबत नवीन रोल्स रॉयस कलिनन ही गाडी घेतल्यानंतर सेलिब्रेशन करताना दिसतोय. जगातल्या ज्या काही टॉपच्या लक्झरी गाड्या आहेत त्यातली एक म्हणजे रोल्स रॉयस कलिनन. आता बॉलिवूडमधल्या सेलिब्रिटींनी अशा लक्झरी गाड्या घेणं काही नवीन नाही, पण विवेकने बारा कोटींची रोल्स रॉयस घेतल्यानंतर अनेकांना प्रश्न पडला, बॉलिवूडमध्ये साईडलाईन झालेल्या आणि कमर्शियली इतर स्टार्सच्या तुलनेत सक्सेसफुल नसणाऱ्या विवेकने एवढी महागडी गाडी घेतली कशी? तर हा विषय सुरू होतो विवेकच्या बॉलिवूड डेब्यूच्याही आधी. विवेकचे सलमान सोबतचे वाद, बॉलिवूडमधलं अपयश हे सगळं पडद्यावर असल्यामुळे लोकांना दिसत होतं, पण या सगळ्याच्या आधी पडद्याच्या मागेही अनेक गोष्टी घडत होत्या. खरं तर विवेकचे वडील सुरेश ओबेरॉय हे सुद्धा ॲक्टर आणि त्याची आई यशोधरा या पंजाबच्या मोठ्या बिझनेस फॅमिलीमधून येतात. त्यामुळं ॲक्टिंग सोबतच बिझनेसचं बाळकडू ही विवेकला त्याच्या घरातूनच मिळालं. विवेक ज्युनियर कॉलेज असतानाची गोष्ट आहे. कॉलेज दुपारी असायचं, त्यामुळे सकाळच्या वेळेत विवेक एका स्टॉक ब्रोकरकडे अप्रेंटिसशिप करायचा. याच दरम्यान त्यानं इन्व्हेस्टमेंट, स्टॉक्स, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या आणि कॉलेज पूर्ण होईपर्यंत त्याने स्वतःचा पन्नास ते साठ लाखांचा पोर्टफोलिओ तयार केला.
विवेकने पंचवीसाव्या वर्षी बॉलिवूडमध्ये डेब्यू केला, पण त्याच्याही आधी वयाच्या एकोणीसाव्या वर्षीच त्यानं त्याचं टेक स्टार्टअप सुरू केलं होतं. विसाव्या वर्षी त्याने त्याच्या कंपनीसाठी तब्बल बारा कोटींची फंडिंग उभी केली होती. पुढे दोन वर्षांनी त्याने त्याचं स्टार्टअप एका मोठ्या कंपनीला विकून टाकलं. कंपनी या फिल्ममधून ॲक्टिंगची सुरुवात करणाऱ्या विवेकने आज एकोणतीस पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे. आज real estate, jewellery, event management, entertainment, शिक्षण अशा वेगवेगळ्या सेक्टरमध्ये विवेक ओबेरॉयचे बिझनेस आहेत. विवेकची ओबेरॉय मेगा एंटरटेनमेंट ही प्रोडक्शन कंपनी आहे, जी एंटरटेनमेंट क्षेत्रात काम करते. यासोबतच दुबईमधल्या टॉपच्या रिअल इस्टेट कंपन्यांपैकी एक असणाऱ्या बी एन डब्ल्यू डेव्हलपमेंट्स या कंपनीचा विवेक को फाउंडर आहे. दोन हजारच्या दशकातच त्यांना दुबईच्या रिअल इस्टेटमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली होती. रिअल इस्टेट सोबतच विवेकची सोलिटॅरिओ डायमंड्स ही कंपनी सुद्धा आहे. या कंपनीचाही तो को फाउंडर आहे. सोलिटॅरिओ डायमंड्स या कंपनीचे भारतामध्ये अठरापेक्षा जास्त स्टोअर्स आहेत, ज्या माध्यमातून डायमंडची विक्री केली जाते. मागच्या गणेशोत्सवात विवेकने या सोलिटॅरिओ डायमंड्स कंपनीचा एक कोटींचा डायमंड तिलक दगडूशेठ गणपतीला भेट दिला होता. मेगा एंटरटेनमेंट या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या माध्यमातून इव्हेंट मॅनेजमेंट इंडस्ट्रीतही विवेक आहे. तर शैक्षणिक क्षेत्राचा विचार केला तर त्यानं Swarnim startup and innovation university सुद्धा को फाउंड केली आहे. कर्म इन्फ्रास्ट्रक्चर ही रिअल इस्टेट कंपनी सुद्धा विवेक ओबेरॉयच्या मालकीची आहे. एज्युकेशन सेक्टरमधली I scholar, मॅन्युफॅक्चरिंगमधली Balu forge, A U R coffee यासारख्या अनेक कंपन्यांमध्ये विवेकची पार्टनरशिप आहे. कंपनी फिल्ममधून बॉलिवूडमध्ये एंट्री करणाऱ्या विवेकने आज एकोणतीस पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट केली आहे, ज्या माध्यमातून त्यानं त्याचं बाराशे कोटींचं साम्राज्य उभं केलं. ॲक्टिंग हे विवेकचं पॅशन आहे, इन्कमचं सोर्स नाही. त्यामुळे तो कुठल्याही आर्थिक दडपणाशिवाय आणि बॉलिवूडच्या पॉलिटिक्सला न जुमानता अजूनही त्याच्या टर्म्स अँड कंडिशनवर फिल्म आणि वेब सिरीज करत असतो. विवेक त्याच्या या आर्थिक शिस्तीचं क्रेडिट त्याच्या वडिलांना देतो. घरात वडिलांच्या चार गाड्या होत्या, पण कॉलेजला बसने जायचं असं वडिलांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे घरची परिस्थिती व्यवस्थित असूनही कष्ट करण्याची सवय त्याला लहानपणापासूनच लागली. वडिलांनी लहानपणापासूनच त्याला आर्थिक शिस्त आणि इंडिपेंडंट बनवलं, त्यामुळेच त्याला आता आर्थिक स्थैर्य आलंय असं तो सांगतो. सोलिटॅरिओ डायमंड्स, बी एन डब्ल्यू डेव्हलपमेंट्स यासारख्या कंपन्यांतल्या इन्व्हेस्टमेंट आणि त्यांची मालकी यामुळेच इतर सेलिब्रिटींप्रमाणे विवेक बॉलिवूडमध्ये सक्सेसफुल नसला तरी त्याच्या बिझनेस लाईफमध्ये मात्र टॉपवर आहे. म्हणूनच आज त्याने तब्बल बाराशे कोटींचं साम्राज्य उभं केलंय, जे अल्लू अर्जुन, रणबीर कपूर यांच्यापेक्षा कित्येक पटींनी जास्त आहे. तुम्हाला विवेकच्या बिझनेस लाईफमधल्या सक्सेसबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.